रणधुमाळी विधानसभेची श्रीरामपुरात रंगणार विचारांचा कट्टा. आम्ही श्रीरामपूरकरांसाठी घेऊन येत आहे श्रीरामपूर विधानसभा रणधुमाळी आवाज जनतेचा कट्टा. रणधुमाळी आवाज जनतेचा कट्टा यासाठी आपल्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आले आहेत श्रीरामपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अशोक भाऊ लोंढे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आपण श्रीरामपूरच्या रस्त्यांच्या प्रश्नांसाठी कायमच रस्त्यावर दिसतात, यामागचे कारण काय?
श्रीरामपूरची बाजारपेठ यापूर्वी खूप नावाजलेली बाजारपेठ होती आणि संपूर्ण जिल्ह्यामधून या श्रीरामपूरमध्ये या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून आपला नेवासा असेल, वैजापूर असेल किंवा शिर्डी असेल, राहुरी असेल, या ठिकाणाहून अनेक लोक या श्रीरामपूरमध्ये येत असतात आणि या श्रीरामपूरला जोडणारे जे रस्ते आहेत ते अतिशय खराब आहेत. म्हणजे या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल किंवा विद्यार्थी असतील, यांना येण्या जाण्यासाठी या खड्ड्यामधून खूप अशी पराकाष्ठा करावी लागते. म्हणून हा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे, त्यांना येण्या जाण्यासाठी या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे. म्हणून नेहमीच माझी धडपड असते, या श्रीरामपूर तालुक्यातील व्यापाऱ्यांना बाजारपेठ मिळाली पाहिजे. म्हणून हे माझं आंदोलन यापुढे असंच चालू असतं आणि यापुढे देखील चालू राहील.
अ, सर, अ, मराठा योद्धा मनोज जरांगे यांची श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीसाठी भेट झाल्याने तालुक्यात एक चर्चेचा विषय झालाय, याबद्दल आपली प्रतिक्रिया?
काय झालं, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे या महाराष्ट्रामध्ये मोठं रान उठवलं आणि त्यांच्याकडे सगळे सबळ पुरावे आहेत, तरी देखील सरकार त्यांना आरक्षण देण्यापासून या ठिकाणी थोडंसं मागे पुढे होत आहे. तसंच या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील बौद्ध समाजाची प्रचंड अशी लोकसंख्या असताना देखील मुद्दामून सर्वच राजकीय पक्ष, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांनी बौद्ध समाजाला या ठिकाणी डावलण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी या ठिकाणी मराठा समाज व जो बौद्ध समाज आहे या समाज समाजाचं समीकरण पाहिलं तर नक्कीच या ठिकाणी या श्रीरामपूर विधानसभे विधानसभा मतदारसंघामध्ये या दोघांची जर एकजूट झाली किंवा मनोजदादा जरांगे यांनी जर ही निवडणूक लढवली तर नक्कीच या ठिकाणी एक वेगळं चित्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज बांधून या ठिकाणी मी मनोजदादा जरांगे यांची भेट घेतली आहे.
सर, पुढचा प्रश्न असा की श्रीरामपूर विधानसभा लढल्यावर महत्वाचे प्रश्न कुठले सोडवणार?
आपल्या श्रीरामपूर तालुक्यात गेल्या चाळीस वर्षापूर्वी माजी खासदार गोविंदराव आदिक असेल, त्याचप्रमाणे माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामरावजी आदिक असेल, या सर्वांनी तसंच स्वर्गीय जयंतराव ससाने साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या श्रीरामपूरमध्ये जी एम I D C स्थापन झाली, ही एम I D C खूप जुनी आहे. चाळीस वर्षापासून ही एम I D C, या एम I D C मध्ये फक्त छोटे मोठे उद्योग या ठिकाणी येत असतात, परंतु मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे असे मोठे उद्योग या ठिकाणी येत नाही. तर माझा या ठिकाणी पहिला उपक्रम असा राहील की या श्रीरामपूर एम I D C मध्ये तरुणांना काम मिळण्यासाठी मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आले पाहिजे. जवळच शिर्डी शिर्डीचं जे साईबाबांचं देवस्थान आहे, त्यामुळे नक्कीच हा श्रीरामपूर एम I D C ही मागं का राहिली, कारण यापूर्वी आपण पाहिलं की चाकण असेल, पंढरपूर असेल, सिन्नर असेल, या एम I D C या श्रीरामपूरच्या मागून येऊन पुढे गेले आहेत. या ठिकाणी पाण्याचं कारण दाखवलं जातं, परंतु आपल्याकडं भंडारदरा असेल, आताच निळवंडे धरण असेल किंवा मुळा धरण असेल, असे मोठमोठाले धरणं असून देखील या ठिकाणी फक्त काहीतरी खोटे कारण सांगून या ठिकाणी उद्योगधंदे बाहेरच्या एम I D C मध्ये पळवले जातात, असा माझा जाहीर आरोप आहे.
सर, माझा तुम्हाला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न असा की श्रीरामपूर जिल्हा होणार यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत, तर यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न करणार?
खऱ्या अर्थानं श्रीरामपूर जिल्ह्याची मागणी ही खूप जुनी आहे आणि गेल्या तीस वर्षापासून सोनई या ठिकाणी माजी मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी या ठिकाणी श्रीरामपूर जिल्ह्याची घोषणा केली होती, परंतु या ठिकाणी आपल्या नगर जिल्ह्याचं राजकारण पाहता तो जिल्हा होऊ शकला नाही. अनेक राजकारणी लोकांनी या ठिकाणी अडथळे आणले. अनेकांनी आमचाच तालुका या ठिकाणी जिल्हा झाला पाहिजे म्हणून श्रीरामपूरचं जिल्ह्याचं जे घोंगडं आहे ते आज आज देखील आज मितीला ते भिजत पडलं आहे. परंतु श्रीरामपूर सर्व दृष्टीने आणि सर्व तालुक्यांना एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि ते मध्यवर्ती ठिकाण असल्याने या ठिकाणी सर्व सुखसुविधा, जमीन या ठिकाणी उपलब्ध असून मुद्दामूनच श्रीरामपूरला कुठलंही नेतृत्व या ठिकाणी राहिलं नाही म्हणून हा श्रीरामपूर जिल्हा होऊ द्यायचा नाही, याची बाजारपेठ उद्ध्वस्त करायची, श्रीरामपूरला या ठिकाणी या ठिकाणचा तरुण बेरोजगार झाला पाहिजे अशी अनेक राजकीय लोकांची इच्छाशक्ती आहे. म्हणून मला जर श्रीरामपूर विधानसभेमध्ये जर संधी मिळाली तर प्रथमतः मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सर्वात प्रथम हा श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे यासाठी मी अथक असे प्रयत्न करेल आणि पाहिजे तर श्रीरामपूर तालुक्यातील या जनतेला आश्वासन देतो की श्रीरामपूर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने मार्ग अवलंबले त्या पद्धतीचे कठोर आमरण उपोषण असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग अवलंबून हा श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे. कारण आपण पाहतो की प्रभू श्रीरामाच्या नावानं या ठिकाणी अनेक ठिकाणी गोडवे गायले जातात किंवा अनेक ठिकाणी त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो, परंतु प्रभू श्रीरामाच्या नावानं हा श्रीरामपूर जिल्हा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांचं सरकार असताना देखील होत नाही, ही खूप खेदाची बाब आहे. या ठिकाणी असं सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण येत्या विधानसभा निवडणुकीबद्दल आपल्या जे प्रतिक्रिया होत्या आमच्या चॅनलद्वारे आपल्या जनतेपुढे मांडल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपण या आपल्या आवाज जनतेचा या माध्यमातून माझा जो आवाज आहे तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.